महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील मतदार यादीत फेरफार झाल्याचा आरोप काँग्रेस वारंवार करत आहेत. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सोमवारी लोकसभेत याच आरोपांचा पुनरुच्चार केला. 2024 रोजी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात तब्बल 70 लाख मतदारांची नव्याने नोंदणी झाली आहे. हाच आरोप करताना त्यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा देखील उल्लेख केला. rahul gandhi यांनी लोकसभेत केलेल्या या आरोपांमध्ये नेमकं किती तथ्य आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रेसिता आणि आपण पाहत आहात loksatta live. 2024 मध्ये महाराष्ट्रात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीची पिछेहाट झाली तर महाविकास आघाडीची सरशी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विधानसभेच्या या निवडणुकीच्या निकालानंतर अनेकांनीच प्रश्न उपस्थित केले. सामान्यांपासून ते अगदी नेते मंडळींनी या निवडणुकीच्या निकालावरून आश्चर्य व्यक्त केलं होतं. मतदार यादीतील घोळ, EVM hack असे विरोधकांकडून आरोप करण्यात आले होते आणि आजही ते केले जात आहेत. हाच धागा धरून काँग्रेसचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सोमवारी संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लोकसभेत बोलताना याबाबतचं भाष्य केलं आहे. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी म्हणजेच 5 महिन्यांच्या या काळात तब्बल 70 लाख मतदारांची नोंदणी झाली आहे. आणि हे बोलतानाच त्यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा देखील उल्लेख केला. शिर्डी विधानसभा मतदारसंघातील एका इमारतीच्या पत्त्यावरती सुमारे 7,000 मतदारांची नव्याने नोंदणी झाली आहे.
In Lok Sabha, the difference between Lok Sabha and Vidhan Sabha was the population of Himachal. The entire population, what almost 70 lakh new voters suddenly arrived between Lok Sabha and Vidhan Sabha. एक बिल्डिंग है सर Shirdi में, एक बिल्डिंग में 7,000 नए वोटर एक बिल्डिंग में ऐड हुए सर. एक बिल्डिंग में 7,000 नए वोटर ऐड हुए सर.
rahul gandhi यांनी संसदेत केलेल्या या आरोपांवर आता अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिले. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी या उत्तरावर स्पष्टीकरण देताना म्हटलंय की आम्हाला मतदार यादीत फेरफार झाल्याची तक्रार एका राजकीय पक्षाकडून प्राप्त झाली होती आणि त्यानुसार आम्ही निवडणूक आयोगाला या संबंधित कळवलं देखील आणि माहिती देखील दिली. संबंधित केंद्रात सुमारे 3000 मतदारांची वाढ झाली आहे आणि त्यामध्ये लोणी शहरातील एका शैक्षणिक संस्थेचा देखील समावेश आहे. हे विद्यार्थी वसतिगृहात राहत असल्याने त्यांचा पत्ता हा त्या संस्थेचा असतो, त्यामुळे एकाच पत्त्यावरून इतक्या मतदारांची म्हणजेच विद्यार्थ्यांची नोंदणी झाल्याचं दिसून आलं आहे. त्याचबरोबर या सर्व मतदारांची आम्ही पडताळणी देखील केली असं स्पष्टीकरण जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं आहे. पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले की जर एखाद्या व्यक्तीचं वय हे 18 वर्षांपेक्षा जास्त असेल आणि त्याच्याकडे आवश्यक ती कागदपत्र असतील तर त्याला मतदान करण्याचा अधिकार आहे. विद्यार्थी वसतिगृहात राहत असल्याने त्यांचे महाविद्यालयीन प्रवेशपत्र रहिवासी पुरावा म्हणून घेण्यात येतं.
निवडणुकीआधी प्रशासनानं राजकीय पक्षांच्या मतदार यादीबद्दलच्या तक्रार आणि हरकती मागवल्या होत्या. आम्ही देखील यादीतील मतदारांची नोंदणी तपासली आणि त्यात कुठलीही तफावत आम्हाला आढळून आलेली नाही. काँग्रेसने याआधी केलेल्या आरोपांना निवडणूक आयोगाने डिसेंबरमध्ये उत्तर दिलं होतं. महाराष्ट्रात 48,81,620 नवीन मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे, तर 8,00,391 मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. त्यामुळे दोन्ही निवडणुकांमधील एकूण मतदारांची संख्या ही 40,81,229 झाली आहे, हे असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिलं आहे. दरम्यान शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा विखे पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो. rahul gandhi यांनी केलेल्या आरोपाला उत्तर देताना विखे पाटील म्हणाले की rahul gandhi यांनी याचा शोध कुठून लावला याचा मी शोध घेणार आहे. त्याचबरोबर काँग्रेस नेत्यांनी असे आरोप करताना भान ठेवायला हवं. भाजपला जो जनादेश मिळाला आहे त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखत असल्याचा देखील टोला त्यांनी लगावला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील हे आरोप प्रत्यारोप असे सुरू आहेत. मात्र एक मतदार म्हणून तुम्हाला या सगळ्या प्रकरणावरती काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर Loksattaच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.